नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये स्वागत करतो. आज आपण कलेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते कलेक्टरना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. काल दिनांक आठ ऑक्टोबर रोजी पूर्णा नगर परिषदेमध्ये काही आरक्षण सोडण्यात आले, परंतु त्या आरक्षणाबाबत काही जो घोळमेळ झालेला आहे. काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की हे आरक्षण बरोबर सोडण्यात आलेलं नाही, त्याच्यात घोळ झालेला आहे, देऊन घेऊन काहीतरी व्यवहार झाल्याचा संशय या कार्यकर्त्यांना येत आहे. आणि आपल्यासोबत महबूब शेख कुरेशी आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
मी महबूब कुरेशी, माजी नगरसेवक आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेसचा मी शहराध्यक्ष आहे पूर्णा नगरपालिकेला. आणि काल आमच्याकडं आरक्षण झालेलं आहे. आमचे अरुणा अधिकारी म्हणून आलते आणि आमच्या पूर्णाचं जे कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे ते अन्याय ॲडजस्टमेंट करून झाला आम्हाला असं वाटतंय व हा झालेला आहे असं आहे. तर ज्या वार्डामध्ये अठरा पकड जात राहते ते वार्ड पासष्ट टक्के जर आहे तिथं ओपन सुटते आणि ओपनच्या जागी ओ बी सी सुटते. म्हणून याच्यासाठी आम्ही ऑब्जेक्शन केलं. कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं, पूर्ण नगरपालिकेला निवेदन दिलं आणि ताबडतोब जरा निर्णय कलेक्टर साहेबांनी घेतलं तर बरं आहे, नाही घेतलं तर आम्ही उपोषण करावं लागेल आम्हाला. नगरपालिकेसमोर या कलेक्टर ऑफिससमोर उपोषण करू, आंदोलन करू आम्ही. इजे गव्हाणे साहेब तुमचे जिल्हाध्यक्ष आहे, त्यांना घेऊन आम्ही करू असं आम्हाला मी करणार आहे.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.